आता पुन्हा कोरोनाच्या बातम्या येऊन राहिल्या, तर सावधान राहा, अलर्ट राहा, प्रिकॉशन्स वापरा, पण घाबरू नका. इम्युनिटी पॉवर इम्युनिटी पॉवर म्हणजे फक्त काही मानसिक किंवा शारीरिक शक्ती नव्हे, ते दोन्ही शक्तीचा संगम म्हणजे इम्युनिटी पॉवर. ते प्रतिकारशक्ती ज्याला असं आपण म्हणतो, कुठल्या रोगजंतूपासून ते आपल्या शरीरात पांढऱ्या पेशी असतात ना, तर त्या. आणि कोरोनामध्ये बऱ्याच लोकांचा मृत्यू झाला, त्यांच्याबद्दल आपल्याला कायम शोक, दुःख वाटत राहील. पण एक गोष्ट अनेकांच्या बाबतीत झाली असू शकते, माझ्या बाबतीत पण झाली. कोरोनाच्या अगोदर मी कोरोनामध्ये मुंबईला होतो आणि कोरोनाच्या म्हणजे दोन हजार वीसच्या नोव्हेंबरपर्यंत मुंबईला होतो मी. नोव्हेंबरमध्ये माझी भंडाऱ्याला बदली झाली आणि तेव्हापासून इथं भंडाऱ्याला. तर एक माझ्या याच्यामध्ये बदल झाला की कोरोनाच्या अगोदरच्यापेक्षा आता माझी इम्युनिटी पॉवर वाढलेली आहे, आता मी अगोदरच्यापेक्षा स्ट्रॉंग झालेला आणि हे वास्तव म्हणजे शंभर टक्के सत्य गोष्ट आहे. कुणाला काही वाटा म्हणून बोलत नाही, खरोखर प्रामाणिकपणाने तेव्हाच्यापेक्षा आता स्ट्रॉंग झालेला. पा कोरोनानं कोणाला काय दिलं, कोणाला काय दिलं, तर कोरोनामध्ये जे जे होते, ज्यांनी ज्यांनी कोरोनाला फेस केला त्यांचं आरोग्य तर मला माहीत नाही, पण मारो माझं आरोग्य अगदी ठणठणीत आहे. आणि याला ठणठणीत आरोग्याला माझी म्हणजे माझ्या सवयी आहे, राहणीमान आहे, काम करण्याची पद्धत, या सर्व गोष्टी असतात. करिता कोरोना येवो की अजून काही येवो, आपण जोपर्यंत आपली इच्छाशक्ती प्रबळ ठेवत नाही तोपर्यंत आपण कुठल्याच गोष्टीची फेस करू शकत नाही. तर जय हिंद.